चला लाईव्ह लाईव्हला या. मी लोणी काढते, पटपट लाईव्हला या पटपट. जेवण झालं का सगळ्यांचं? जेवण जेवण झालं सगळ्यांचं? लाईव्हला जॉईन व्हा पटपट. लोणी काढण्याची सोपी पद्धत मी आज तुम्हाला दाखवणार आहे. जॉईंट व्हा पटपट. चला, एक जण जॉईन झालेला आहे. लाईक करा, लाईक लाईक करा व्हिडिओला, कमेंटमध्ये लिहा नमस्कार. लोणी काढण्याची सोपी पद्धत. हे बघा, ह्यात साय घेतली, फक्त साय आहे बरं का. आणि एका पातेल्यात घेऊन भाजीचा चमचा, हा बघा भाजीचा चमचा, त्यांनी फक्त एकसारखं हलवत राहायचं. चला जॉईंट व्हा पटपट. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये ही लोणी निघतं, मिक्सरमध्ये करायची गरज नाही. तुम्ही जर एका डब्यामध्ये साय ठेवत असाल तर तो एक डब्बा फ्रीजमधून एक तास काढून ठेवा. एक तास फ्रीजमधून बाहेर काढून ठेवला की एका तासानंतर एखाद्या स्टीलच्या पातेल्यात, असं स्टीलचं पातेलं घ्यायचं आणि त्यामध्ये साय ओतायची आणि भाजीच्या चमच्याने हलवत राहायचं, एकसारखं हलवत राहायचं पंधरा ते वीस मिनटं. एकसारखं हलवत राहिलं की त्याचं ताक एका साईडला होतं आणि लोण्याचा गोळा एका साईडला होतो. जॉईंट व्हा पटपट. दोन तीन दिवस लाईव्ह नाही झाला संक्रांतीमुळे, लाईव्ह घ्यायलाच झाला नाही. तीन मिनिट झालं, लाईव्हला कोणीच नाही अजून. झालं, लाईव्हला कोणीच नाही.
चला, दोन जण लाईव्हला आलेत. लाईक करा, लाईक करा. नवीन असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला, हाय हॅलो लिहा. कोणतरी जॉईन झालेत, लिहा काहीतरी कमेंटमध्ये लिहा. लोणी काढण्याची पद्धत आज मी लाईव्हला दाखवते आहे, दाखवते लाईव्हला. सहा जण आहेत. लाईक करा, लाईक लाईक करा व्हिडिओला, चॅनलला पण सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये लिहा कोणी आले ते. नमस्कार, हाय हॅलो लिहा पटकन. कमेंट करा ना, कमेंट करा. लाईक केली बरं का कोणीतरी, लाईक केली. अकरा जण आहेत, अकरा जण आहेत लाईव्हला. चला, लाईक केली त्यांनी लिहा हाय हॅलो. कोणी लाईक केली, लाईक केली त्यांनी लिहा. लोणी काढण्याची सोपी पद्धत. नऊ जण आहेत लाईव्हला. लाईक करा, लाईक. व्ही लाईव्ह चालू करून पाचच मिनिट झालं तर पाच मिनिटात हे बघा लोणी घट्ट व्हायला सुरू झालेलं आहे. आता काही वेळां वेळानंतर हे एका साईडला ताक होईल आणि एका साईडला लोण्याचा गोळा होतो. लाईव्ह जॉईंट करा, तुम्हाला बघायला मिळेल. मी एकसारखं हलवते. मिक्सरमध्ये करायला गेलं की भांडीही खूप भरतात आणि हाताचा राडा होतो सगळा. लाईक केले त्यांनी रिप्लाय नाही दिला बरं का. कोणी हाय हॅलो नाही केलं. सात जण आहे जॉईंट. लाईक करा ना, चॅनलला सबस्क्राईब करा.
जर कमी वेळात जर लोणी काढायचं असेल तर पातेल्यात करून नक्की बघा. मी तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवते, तसं करून बघा, तुमचं लोणी खूप छान होतं आणि वायालाही जात नाही. चला एकोणीस जण आहेत लाईव्हला. हाय हॅलो करा कोणीतरी. लोणी काढण्याची सोपी पद्धत. संक्रांतीमुळे दोन तीन दिवस लाईव्ह झाला नाही. लाईव्हला जॉईन व्हा, लाईक करा लाईक. सोळा जण आहेत लाईव्हला, लाईक करा ना. हाय हॅलो लिहा काहीतरी. जेवण झालं का सर्वांचं? जेवण झालं का सर्वांचं? चला सात जण आहेत लाईव्हला, लाईक करा, लाईक करा, लाईक. चॅनललाही सबस्क्राईब करा. आज लाईक खूप कमी आहेत. आज लाईव्ह खूप कमी आहेत. चला पटपट लाईव्ह करा ना जॉईंट. लाईक पण आज खूप कमी आहेत. आठ जण जॉईंट आहेत, लाईक एकच आहे फक्त. चला पटपट जॉईंट व्हा पटपट. आज कमेंट कोणच नाही करत हा, कमेंट कोणाचीच नाही आहे. कमेंट करा पटपट. चला आपला आता लोणी होत आलेला आहे.
पाच जण आहेत, लाईक करा ना. पाच लाईक पाहिजे का नाही? पाच लाईक आले पाहिजे. पाच जण जॉईंट आहे तर पाच लाईक आले पाहिजे. कमेंटमध्ये सुद्धा कोणी आज लिहित नाही हां. कमेंटमध्ये तर लिहा काहीतरी. नऊ मिनिट झाली, कमेंट नाही आली हं. लोणी काढण्याची पद्धत मी तुम्हाला सांगते. फ्रीजमध्ये जर साय साठवत असाल तर सायचा डब्बा भरल्यानंतर एक तास फ्रीजमधून सायचा डब्बा बाहेर काढून ठेवा. त्याच्यानंतर स्टीलच्या पातेल्यात घेऊन साय एकसारखी हलवत राहा. एकसारखी हलवत दहा ते पंधरा मिनटं हलवलं तर एक साईडला लोणी आणि एक साईडला ताक निघतं. मिक्सरची गरज नाही पडत. माझं लोणी होत आले बरं का, मी तुम्हाला दाखवते. सगळ्यांचं जेवण झालं का? सगळ्यांचं जेवण झालं? कमेंट करा. कमेंट कोणाचीच नाही आहेत बरं का. आज लाईव्हला तीन जण, पाच जण, सतरा जण सुद्धा येऊन गेले. कमेंट कुणाचीच नाही आली. लाईक फक्त एकच आली, एकच. अकरा मिनिट झाली, लाईक एकच आहे. चला, चार जण आहेत, चार जण लाईक पाहिजे. सगळ्यांनी लाईक करा पटपट. लाईक करा पटपट लाईक. सहा जण आहेत, लाईक करा सगळे. सगळे लाईक करा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला, लोणी काढण्याची पद्धत बघा.
सहा जण आहेत तर मी तुम्हाला दाखवते लोणी काढून. हे बघा, हे सगळं दिसतंय ना, ते लोणी आहे. तुम्हाला वर घेऊन दाखवते हो का. आणि हे पाणी दिसतंय का, ते ताक आहे. आता हे घट्ट घट्ट आहे ना, ते सगळं आपण दुसऱ्या पातेल्यात काढून घेऊ आणि हे ताक साईडला काढून घेऊ. एक पाच मिनटं हलवते म्हणजे अजून घट्ट गोळा होईल. चला, कोण काय बनवत आहे? प्रतीक्षाताई, मी ना लोणी काढते लोणी. नमस्कार प्रतीक्षाताई, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी साधी सोपी पद्धत वापरून लोणी काढते. जेवण झालं का प्रतीक्षाताई? नाही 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 नाही, घरगुती आहे, घरगुती, विकत नाही आहे, घरगुतीच लोणी काढते. प्रतीक्षाताई, व्हिडिओला लाईक करा, लाईक करा, लाईक. जेवण झालं का प्रतीक्षाताई?
हे बघा, आपण गप्पा मारत मारत माझं लोणी काढून झालेलं आहे. हे ताक एका साईडला झालेलं आहे आणि हा लोण्याचा गोळा एका साईडला झालेला आहे. एक डब्बा पूर्ण भरलेला होता सायचा, त्यातून एवढं लोणी निघालेलं आहे. बघा बघा लोणी किती काढले. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये लिहा नवीन आलेले, नवीन आलेले कमेंटमध्ये लिहा. जेवण झालं का सगळ्यांचं? जेवण झालं का सगळ्यांचं? आज कमेंट पण खूप येतात, लाईक तर एकच आहे, लाईक तर कोणच करत नाही आज. चला आपण आता ही लोणी कडवायला ठेवूया. व्हिडिओला लाईक करा, लाईक करा व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब करा. चला लाईक करा, लाईक. मी आता दुसऱ्या पातेल्यात काढून घेते. तरी बघा मी एवढं तर बघा भांडी तर काहीच भरत नाहीत, एक पातेलं आणि एक चमचा. आता आपण दुसऱ्या पातेल्यात काढून घेऊया. ह्याच्यानंतर ह्यात थंड पाणी टाकून घ्यायचं. व्हिडिओला लाईक करा, लाईक करा व्हिडिओला. आपण सगळं लोणी दुसऱ्या पातेल्यात काढून घेतो. लाईक करा, लाईक.
लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला पटपट लाईक करा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला. लाईक. आपण थंड पाणी ओतूयात. लाईक करा. सगळं. मच्छिंद्र दादा आले तोय. नमस्कार मच्छिंद्र दादा. तुम्हाला नाही ओळखणार का मी? बोला बोला मच्छिंद्र दादा. मी लोणी काढते बर का. ओळखते ओळखते.
लाईक करा, लाईक. काम चालू आहे ना, काम चालू आहे. काम कसं चालू नाही, काम चालू आहे. कोणी चला तर आपण आता हे ठेवायला गोल गोल नाही फिरत, काम चालू आहे ना. जेवण झालं का दादा? जेवण झालं का? लाईक करा, लाईक करा व्हिडिओला. लाईक करा, चार जण आहेत, लाईक करा. लाईक करा. लाईक करा. आज.
चला आपलं लोणी काढून झाले आता. लाईक करा रे, लाईक करा सगळे. लाईक कोणीच नाही करत. लाईक करा सगळे. हे बघा लोणी आपलं काढून झाले, एवढं लोणी निघाले. आता इथं मी शेगडी ठेवली आहे, शेगडीवर तापायला ठेवते. चला आता मटणाची चला मच्छिंद्र दादा गायब झाले वाटतं. चला लाईक करा, लाईक. लाईक करा.